1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दूरगाव येथील कै काशीनाथ जायभाय माध्यमिक विद्यालय या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मुंबई येथील विधान भवनाला भेट दिली. एरवी केवळ चित्रपटामध्ये पाहिलेले विधान भवन जेव्हा प्रत्यक्ष पाहण्यासाठी मिळाले तेव्हा सर्व विद्यार्थी हरखून गेले होते. कर्जत तालुक्यातील दूरगाव येथील कै काशीनाथ जायभाय माध्यमिक विद्यालय या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी नुकतीच महाराष्ट्र विधान भवनाला मुंबई येथे भेट दिली. राज्याचे विधान परिषदेचे अध्यक्ष माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांची या सर्व विद्यार्थ्यांनी भेट घेतली. ग्रामीण भागातून आणि मतदारसंघातून आलेल्या या विद्यार्थ्यांची विधान भवनाची पाहण्याची व्यवस्था स्वतः पुढाकार घेऊन सभापती राम शिंदे साहेब यांनी करून दिली. एवढेच नव्हे तर या सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी जोरदार स्वागत देखील केले. सर्व विद्यार्थ्यांना चहा आणि नाश्त्याची व्यवस्था देखील केली होती. यानंतर त्यांनी एवढ्यावर न थांबता राम शिंदे साहेबांनी त्यांचे खास सचिव असणारे खेडकर साहेब यांना सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत दिले आणि श्री खेडकर यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांना विधिमंडळाचे सभागृह, मुख्यमंत्री कार्यालय आणि विविध समितीचे कक्ष देखील दाखवले. विधान भवनातील भव्य वास्तुकला, ऐतिहासिक दस्तऐवज आणि कामकाज पद्धत पाहून विद्यार्थी देखील भारावून गेले होते. विधिमंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना कायदे प्रक्रिया, अधिवेशनाचे महत्त्व आणि सभागृहातील कामकाज कसे चालते याविषयी माहिती दिली. काही विद्यार्थ्यांनी तर थेट आमदारांशी संवाद साधत त्यांना प्रश्न देखील विचारले. विद्यार्थ्यांच्या या भेटीचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष कुंडलिकराव जायभाय यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका RS Sayyad व सहल विभागाचे प्रमुख AR Sonawane यांनी केले होते. विधानभवन पाहण्याचा पहिलाच अनुभव असल्यामुळे विद्यार्थी देखील आनंदी झाले होते. यावेळी काहींनी तर भविष्यात त्यांनाही राजकारण किंवा प्रशासकीय सेवेमध्ये काम करण्याची इच्छा देखील बोलून दाखवली.
ही भेट विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरली असून त्यांनी मिळालेल्या माहितीचा या ठिकाणी भविष्यात नक्कीच फायदा होईल, असे देखील विद्यार्थ्यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच राज्याचे विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे साहेब यांची देखील विद्यार्थ्यांनी यावेळी आवर्जून विधान भवन दाखवल्याबद्दल आभार मानले.
कै काशीनाथ जायभाय माध्यमिक विद्यालय, दूरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथून आम्ही सहलीचे दर्शन मुंबई येथे आलेलो आहोत. त्यासाठी विधान भवन हे आम्ही फक्त चित्रपटातच पाहिलेले होते. शिंदे साहेबांमुळे आम्हाला विधान भवन हे प्रत्यक्षात पाहायला मिळाले. आम्ही एका ग्रामीण खेड्यातून आलेलो आहोत. या शिंदे साहेबांचे कार्य व प्राचार्य, सभापती, अध्यक्ष यांचे कार्य कसे चालते त्यांनी याची स्पष्टपणे आम्हाला माहिती दिलेली आहे व आमच्या शाळेचे सर्व शिक्षकांनी इथपर्यंत आम्हाला पोहोचवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व शिंदे साहेब आमच्या तालुक्यातील असल्यामुळे आमच्या राम शिंदे साहेब आमच्या तालुक्याचे असल्यामुळे मतदारसंघातील त्यांच्यामुळे आम्हाला हे विधान भवन पाहण्यासाठी परवानगी मिळाली व हे विधान भवन आम्ही प्रत्यक्षात पाहू शकले, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती सय्यद मॅडम व शिक्षक इतर कर्मचारी यांच्या वतीने व विद्यार्थ्यांकडून त्यांचे पुनश्च एकदा आभार मानते. धन्यवाद.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.